त्यांचं त्यामुळे निघाली असते असं त्याच्यावर भाजपचे भाष्य केलं जाते याची नोंद शहाण्या वंशिनी घ्यायची अजित पवार गुलाबीच्याकडे वापर आंबेडा विधानसभा मतदारसंघात तुम्ही या जागेवरती शिवसेनेने दावा केला राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे जागा वाटपाय असं आहे की या सगळ्या करायचा अधिकार करू आणि एक वर्षाने आम्ही घेऊ पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून आपलं वर्चस्व राहिलेलं आहे एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये साधारण किती जागा आपल्या पक्षाला राहतील मी मला फासून सांगतोय की पक्ष एकच वर्षी एकच वर्ष निर्णय घेते त्याच्यामध्ये आम्ही रोल न जागा बळण जागा जागा द्या असा आग्रह आम्ही करणार नाही आम्ही राज्याला स्थिर सरकार हे आम्हाला द्यायचे आणि हुने दिलाच नाही पण महाराष्ट्रातले सगळे जिल्ह्यात त्या ठिकाणी आम्ही एकच जण लोकांच्या सामोरं जाणार आहोत आणि हे राज्य योग्य रस्ते आणणार आहोत तुम्हाला मध्यंतरी भेटली त्यानंतर तुम्ही म्हणाल होता की मनोज जरांगे यांना नेमकं सरकारनं काय काय आश्वासन दिले सांगावं काही तुमच्या अजिबात नाही काय त्यांच्या वर्ग झालं आलेचे पण यापैकी दुसरं काही गंभीर विषय नव्हता साहेब अनेक सहकारी तुम्हाला सोडून गेले मात्र ते तुमच्या संपर्कात आहेत परतीचा प्रयत्न करतायत का असं काही आहे का

आज संध्याकाळी सात वाजता माझी सवय ही खरं आहे आणि तिथे शेकडो कार्यकर्ते अनेक नगरसेवक हे फक्त म्हणजे याच्या आढळत आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी काम करायची इच्छा आहे आणि विशेषतः त्यांना काम करणं डॉक्टर अमोल कोरे यांच्या नेतृत्वाखाली त्या भागात काम करावं अशी त्यांची भावना आहे त्यांच्याशी आम्ही सुसंवाद साधू लोकांच्या वयासाची कोणी सहकार्य करत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू तर पाटील यांच्याशी आपली जवळमध्ये चर्चा आहे आमच्याकडनं आमच्याकडनं आमचा निर्णय आमचे हे सगळे स्थानिक नेते घेते

की ज्या पद्धतीने विवा साखर का साकार करताना एका काळामध्ये देवदर्चा निकाल जी चालवला तो अतिशय उत्तम चालवला त्यांच्या स्वभावने जबाबदारी ते समर्थना फार फळतात हा या तालुक्यातल्या जनतेचा आणि व्यक्तीचा माझा तू नये अनुभव आहे आणि त्यामुळे साहजिकच सा। कर्तृत्व आणि माणसाचं कर्तृत्व वाया न जाणार कैसी कारी ये सुचने कैसे आए सी आई एस अभी कहीं जो जाके से अनेक प्रश्नों ऊपर से घरेलू और देशा चाहिए नीता एक चिंतित चिंता मनवाई रहा कि हम जब प्रधान ने देखने कि आईएस हैल्ले अनेक फर्जी डॉक्यूमेंट जाए कि देखने के लिए आए तो नहीं ये कहना है कि कै या राज्यात या देशात प्रशासकीय अधिकारी त्यांची एक महाराष्ट्राची देशाची परंपरा आहे या चौकशीच्या बाहेर आज अधिकारी जायला लागले तेही अतिशय गंभीर हवं मला असं वाटतं केंद्र सरकार याची अतिशय गांभीर्यान नोंद घेते आणि याच्यामध्ये योग्य ती कारवाई करते असं की त्याचे दोन भाग आहेत महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती महानगर या सगळ्या निवडणुकीचा निर्णय राज्याच्या निवडणूक आयोग घेतला राज्याच्या निवडणूक आयोगाने काही निर्णय असा घेतला की आमची तुचारी वाजवणारा माणूस हीच होईल महाराष्ट्रात या राज्याच्या सगळ्या निवडणुकीत घेतली जाईल अन्य ज्या जा सुचारी वगैरे बनलं जातं त्याच्यावर त्यांनी बंदी घातली हे फार चांगलं काम झालं पण हे काम राज्यावर झाले झालं असा आमचा आग्रह आहे की देशाची लोकसभा देशाची विधानसभा तिथेही हा घेतला पाहिजे शिक्षणाचा आहे विशाळगड मध्ये काल त्याच्यावर भाष्य केलंय एकदा सोफयम करतानी भाष्य केलंय मला असं यासाठी अधिक काय बोलायची गरज नाही त्यांनी एकंदर सरकारच्या भूमिकेच्या संबंधीची ही अजित पवार गटाचे आमदार भेट घेतली त्यानंतर त्यांनी सूचक वक्तव्य केले की राजकारणात काही होऊ शकतं शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात राष्ट्रीय संकेत शरद पवार पक्षाच्या अध्यक्षांनी उत्तर द्यावं कोण महत्वाचा विधानक असतात त्याची काय नेऊन घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी साहेब आंबेगाव तालुक्यातील चाळीस टक्के अजून भाग सिंचनापासून वंचित आहे असा असतानाही डिबे धनाला बोगदा पाडून हे पाणी मांडू धरणातून

त्या निर्णयाला उत्तर द्यायला त्याच्यात दुसरी कुठली वाव नाही आणि त्यामुळे असे प्रश्न हे केले जातात हे लक्षात घेतलं पाहिजे की आंबेगाव तालुक्यामध्ये ती चाळीस वर्षापूर्वी एकंदर फाण्याची स्थिती काय होती आणि आज काय स्थिती आहे माझी खात्री आहे की चित्र बदललं आहे चांगलं चित्र होते कारखानदारी वाहते दिसा आहे आणि कारण नसताना भागा भागामध्ये आमच्या वाजवण्याचं काम शहाण्या माणसांनी करू नये सुरू होतं त्यांनी आता माझ्याकडे निवेदन दिलंय आणि त्यांच्या मागण त्याच्यात आहे की आमच्या फायदाचा खर्च तर त्यांनी मुंबईला गेल्या त्यानंतर आहेत त्यांच्याशी सुसंवाद साधेन आणि या लोकांचं वळसे पाटलांच्या मतदारसंघात मला माहिती नाही गोष्टी मला माहित असायचे काही कारण नाही कारण हा निर्णय मी घेत नाही जातोय नागरिकांच्या समस्या आज प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आल्या प्रश्न सुटले नाही तुमचं जुना सहकारी आमदार आहे की मी पाण्यासाठी सत्तेत सहभागी झाले कशासाठी पाण्याचा मुद्दा पेटला डिंब्याच्या पाण्यासाठी उद्या शेतीची व्यवसाय म्हणजे माझ्या ज्ञानात भर झाला की किती वर्ष माणसी आहेत सांगा ना त्यांना हे नाही आणि असं सांगताय ते आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो आज संधी साधू फानाय दुसरं काही नाही लोकसभा जिंकली आता विधानसभेची तयारी सुरू आहे तशी रणनीती साधी सगळ्या गोष्टी आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातात घ्यायची महाराष्ट्र अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा वीस वीस तीसवीस वर्ष काही ठिकाणचे प्रश्न शिजत आहेत तर त्याची फुल करायची त्यासाठी आम्हाला सत्ता हवी आणि ज्यांच्या हातात श्रद्धा दिली त्यांच्याकडून लोकांच्या विखसनं सुचले नाहीत हे स्वच्छ दिसते त्याचा अर्थ उच्चार शोधावे लागेल आणि ते महाराज महाराजांची शत्ता हातात घेणं आणि लोकांच्या खसन शोधवणं हा एक मानणारा जिल्हा आहे विधानसभेच्या किती जागा लढल्या जातील असं आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस नेतृत्व आहे माझी खात्री आहे आमच्या एक एकवर्षी तयार होईल आणि त्या सगळ्या जागा एकत्रित तयार होईल शहा दौरा करतायत लोकसभा निकालानंतर अमित शहाचा महाराष्ट्रात दौरा होतोय महाराष्ट्रातले सगळे नेते

काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाले कालच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं म्हणजे आंबेगाव तालुक्यासह त्या सगळ्यांनी अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा आमच्या निवडून आहे याचा अर्थ लोकांचं याला सरकारी आणि साथ मोठ्या प्रमाणात कालच्या निवडणुकीमध्ये दिसली आता हे जे शिच लोकसभेमध्ये दिसेल आणि लोकांच्या अपेक्षा लोकांनी आमच्याकडून केल्या या पार्श्वभूमी गरजेचं आहे आणि राज्य योग्य आणण्याच्या काळजी घेणं ही आवश्यकता आहे भागवत या ठिकाणी म्हणाले की कुणीतरी सुपरमॅन बनण्याचा प्रयत्न करतोय कुणी देव बनण्याचा प्रयत्न करतोय कुणाच्या uh, अनुषंगाने हे बघितलं असं व्हायचे हे काय ते